आपल्यासोबत मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनचे बीड जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट शफीक भाऊ आहेत. सध्या मशिदीवरचे भोंगे, लाऊडस्पीकर आणि मस्जिदचे रजिस्ट्रेशन याचा मुद्दा खूप गाजत आहे महाराष्ट्रभर. याविषयी मजलिसची काय भूमिका आहे, ॲडव्होकेट शफीक भाऊ यांची काय भूमिका आहे, ते जाणून घेऊया. भाऊ, सध्या जे लाऊडस्पीकरचा मुद्दा गाजत आहे त्याविषयी काय म्हणणं आहे आपलं?
आज बीड शहरामध्ये जमियत उलमा हिंद बीड जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याच्यामध्ये सर्व पक्षाचे, सामाजिक संघटनेचे आणि आमचे धार्मिक गुरु सगळे या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्यासमोर प्रमुख मुद्दा हा आत्ताचा जो ज्वलंत प्रश्न आहे, मस्जिदवरचे जे लाऊडस्पीकर आहेत ते काढण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये याची चर्चा आहे, परंतु अल्हम्दुलिल्लाह बीडमध्ये असा काही प्रकार नाही आहे. खऱ्या अर्थानं सन 2000मध्ये जो हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स दिली की रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत सगळेच लाऊडस्पीकर बंद करण्यात यावेत. तर हा मुद्दा फक्त मस्जिदीचा नाही आहे असं मला सांगायचं आहे. जेवढे काही धार्मिक स्थळं असतील किंवा जे काही स्थळं असतील त्याच्यावरून लाऊडस्पीकरचा वापर होतो आणि जो गैर कायदेशीर आहे त्याच्यावर हा चर्चेचा विषय आहे, फक्त मस्जिदीचा हा विषय नाही. परंतु आत्ताच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रामधले सरकार आणि केंद्रातलं सरकार हे जाणीवपूर्वक मस्जिदीवरच्या लाऊडस्पीकरचा विषय करतोय. या ठिकाणी जमियतनी जो प्रोग्राम या ठिकाणी आयोजित केला, लोकांच्या भावना समजून घेतल्या आणि त्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं. खऱ्या अर्थानं जमियत उलमा हिंदचे प्रदेशाचे अध्यक्ष हलीमुल्ला कासमी साहेब असतील, आमचे या ठिकाणचे मजलिस उलमाचे प्रमुख मुफ्ती आरिफ साहेब असतील आणि जमियत उलमा हिंदचे अध्यक्ष आमचे जाकीर मौलाना साहेब असतील आणि सर्वच या ठिकाणी पक्षाचे पदाधिकारी आहेत. त्यांनी या ठिकाणी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये हा जो लाऊडस्पीकरचा प्रश्न आहे तो आम्ही निकाली काढू. जे काही शासनाने किंवा हायकोर्टाने गाईडलाईन दिलेले असतील त्याला आम्ही फेस करून या ठिकाणी रजिस्ट्रेशनचा विषय असेल किंवा लाऊडस्पीकरचा असेल, याला एकच उत्तर आहे की आम्ही ज्या डेसिबलमध्ये ते लाऊडस्पीकर वापरायला पाहिजे, जे झोन ठरवून दिलेले आहेत त्यानुसार आम्ही तो वापर करायला तयार आहेत. आणि जो आम्हाला कायदा आहे तो सगळ्यालाच कायदा आहे, फक्त मुस्लिम समाजाला कायदा नाही, सगळ्यालाच तो कायदा लागू होणार आहे. आणि निश्चितच आम्ही मस्जिदीची परमिशन असेल किंवा कमिटीचे रजिस्ट्रेशन असेल, आता एक कमिटीसुद्धा या ठिकाणी फर्म झाली, बनवली, त्याच्यामध्ये सर्वांना या ठिकाणी सामील करून घेण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व मिळून ज्या ठिकाणी मस्जिदचे रजिस्ट्रेशनचा प्रश्न असेल किंवा लाऊडस्पीकरचा असेल, लाऊडस्पीकरचा त्यांनी सांगितलं की एवढ्या ह्याच्यामध्ये वॅटमध्ये वापर व्हावा, याच्यामध्ये असं व्हावं आणि साऊंड लावण्यात यावे, असं काही प्रकार नाही आहे. तसे काही हायकोर्टाचे निर्देश नाही आहेत. लाऊडस्पीकर आपण लावू शकतो, फक्त मर्यादा जी आहे तर आवाजाची आहे, डेसिबलची आहे, एवढाच प्रश्न आहे.